स्थानिक साईनगर ते गांधी चौक या मुख्य रहदारीच्या रस्त्यावर नमुना गल्ली नंबर 3 जवळ असलेल्या मोठ्या खड्ड्यामुळे रोज अपघात होत असून एखाद्या वेळी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यावर 24 तास रहदारी असल्याने रोज होणाऱ्या अपघातामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा दुरुस्तीची कामे झाली नाही. शेवटी नागरिकांनी माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांच्याकडे तक्रार केली. मिलिंद बांबल यांनी समस्येचे गांभीर्य पाहता महानगरपालिका उपायुक्त सुरेश पाटील यांना भेटून निवेदन देऊन या मोठ्या खड्ड्यावर तसेच शहरातील अनेक भागात चेंबरवर जाळी नसल्याने पावसाळ्यात अपघात होण्याची शक्यता आहे. महानगरपालिका स्वच्छता विभागाने अशा सर्व खुल्या चेंबरची माहिती घेऊन त्यावर तातडीने जाळ्या लावण्याचे काम युद्धस्तरावर करावे अशी मागणी केली आहे. या खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघाताची माहिती उपायुक्त सुरेश पाटील यांनी दिली. समस्या जरी छोटी वाटत असली तरी एखाद्या वेळी या खड्ड्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. समस्येची गंभीरता पाहता उपायुक्त यांनी सुद्धा तात्काळ शहर अभियंता रवींद्र पवार यांना फोन लावून चेंबरवर जाळी लावण्याचे आदेश दिले. Bureau report, Vidarbha news, Amravati.